नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, 4 शेळ्या दिलेल्या आहेत. 4 शेळ्या घेण्यासाठी दादा ताई ते आलेले आहेत. कुठलं गाव ताई?
सांगली वसगडे.
सांगली वसंगडी.
वसगडे.
बरं, काय दामाने घेतल्या बकऱ्या सांग?
20च्या भावाने घेतल्या. 20च्या भावाने.
20च्या भावाने घेतल्या. चालतं, ठीक आहे. मित्रांनो बघा, 20,000ने शेळ्या घेतलेल्या आहे. या बघा शेळ्यांची क्वालिटी बघा. ताई तुम्ही एवढे लांबून आले, व्यवहार वगैरे कसं काय वाटला इथं?
हा, मस्त झाला, छान झाला.
छान झाला ना? हो, क्वालिटी वगैरे आवडली? तुम्ही सगळे व्यवहार इथं पाहताय, बकऱ्या वगैरे पहिल्यांदा आज काठेवाडी समोर पाहताय का? अगोदर कोणी घेऊन गेले म्हणजे तुम्ही सांगत होते
फर्स्टच घेते.
तर अगोदर तुमच्या कोणी मामाने घेतल्या, त्यांच्या शेळ्या व्यवस्थित आहे का?
हा, मामाने घेतले सांगली.
त्या पाहून तुम्ही परत आले. किती दिवस झाले त्यांना घेऊन जायला? वर्ष झालं ना? मित्रांनो बघा, वर्षभर त्यांच्यापाशी शेळ्या त्यांच्या मामांनी चांगल्या सांभाळल्या आहेत. त्या शेळ्या पाहून ताईं ते दादांनी इथं शेळ्या घेण्यासाठी आलेले आहेत. बघा आता यांनी शेळ्या घेतल्या, तुम्ही बघू शकता. एक जनलेली घेतली, तिच्या पहिले एक पिल्लं आहे, 3 गाबणी शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत. सांगलीवरनं आलेले आहेत. चालतं, ठीक. मित्रांनो बघा, पूर्ण पट्टी आहे, 15ची पट्टी आहे. ह्याच्यामध्ये 10 शेळ्या गाभण आहेत, 5 शेळ्या दुधाच्या जनलेल्या शेळ्या आहेत. माप बघा, या बघा शेळ्या वगैरे. हे दादा आले घ्यायला.
कोणतीच बकरी नाव ठेवायला जागा नाही.
नाही नाही, हे बघा, हे बघा मित्रांनो. हां, कसं दाखवू?
हे बघा आकाश दादा.
हे बघा दुधाच्या शेळ्या दिलेल्या आहेत. इकडे बघा ही, इकडे बघा ही,
हे बघा, वल्ली जाणी इथं.
बरोबर. ती तिकडे फिरून गेली.
जाती मोटार.
हां, तिला फिरवता का ती तिकडे? ही ही हां, हे बघा दुधाच्या दाखवा फक्त, काय हरकत नाही.
हे बघा,
हो, हे बघा मित्रांनो, बरोबर.
या गाबणी इकडं.
या इकडे गाबणी आहेत, क्वालिटी बघा गाबणींची.
दाखवा कापणीची कशी दाखवा दाखवा ना.
हे बघा गाबणी बघा, तोलावरचे आहे पण.
ओलीवरची आहे.
हो, हे बघा इकडे दादा दाखवत आहे.
जवळच्या ही कच्ची थोडी.
हो, ही कच्ची आहे. हे बघा ही पण, बरोबर. हे बघा मित्रांनो, या शेळ्या दिलेल्या आहेत. आता काय दाम असणार आहे आपण त्यांच्या शेतकऱ्यापासून ऐकू.
हे बघा,
हे बघा ही म्हैस बघू द्या तिला, याच्या यांनी घेतली बरं ही.
आणि म्हैस गरीबाची इकडे या.
अशी घ्या पुढं. हे बघा, घ्या पुढे घ्या. हे बघा मित्रांनो, हे माप पूर्ण गाडीचं नाक आहे. दादा गावाचं नाव सांगा. बोळे. मित्रांनो बोळे बाबरे म्हणून, म्हणजे बोळे गाव आहे त्यांचं, त्याचं बोळे बाबरे म्हणून ओळखलं जातं. धुळ्या तालुक्यामध्ये जे पारोळ्या येतं तुमचं. हां, पारोळ्यामध्ये येतं. तर काय दामाने घेतलं? 20,000ने.
जे तेच करा सांगा.
हो हो मित्रांनो, 20,000ने घेतले. क्वालिटी आवडली का? हां, जो दाम वगैरे दिला योग्य आहे. चालतं, ठीक आहे. बघा मित्रांनो, 20,000 रुपये दामाने या शेळ्या त्यांनी 15 शेळ्या घेतलेल्या आहेत.
या दादांनी तीनच शेळ्या काढल्या, पण शेळ्यांची क्वालिटी बघा. हा ना इकडे का संदीप भाऊ, हे बघा, हे बघा शेळ्या वगैरे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, माप हे बघा. दादा कुठलं गाव? जामखेड. कुठं आलंय? अहिल्यानगर. बरं, किती शेळ्या घेतल्या तुम्ही आता या? काय दाम? 22,500. मित्रांनो बघा, 22,500 तीन शेळ्या घेतलेल्या आहे. माप बघा भाऊ, क्वालिटी आवडली का? किती शेळीमधून काढल्या तुम्ही आता? पूर्ण गाडीतनं काढल्या? 80 शेळीमधून. बरोबर. मित्रांनो, 80 शेळीमधून तीन शेळ्या त्यांनी काढलेल्या या आणि शेळींची क्वालिटी बघा, 22.5 प्रमाणे घेतलेल्या आहेत. आवडली क्वालिटी? हो चालतं, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 2 जानेवारी 2026 रोजीची नवीन वर्षाची मित्रांनो नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी विजूभाऊ वेळे यांची आता चाळीसगावमध्ये पोहोचण्यामध्ये आम्ही बायपासला आहे. जसं की तुम्हाला 2 दिवस अगोदरच आपण व्हिडिओ हा पाठवला होता की गाडीमध्ये क्वालिटी कसं काय असं, तरी शेठ आपल्यासोबत आहेत, रामदास शेठ विजूभाऊ यांचे मोठे बंधू आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती शेड आहेत आपल्या गाडीत?
आपल्याकडे 80 शेळ्या आहे.
80 शेड आहे का?
हो.
गाबणी?
आपली 75 आहे.
गाबणी 75 आहे.
हो.
आणि बाकी जनलेल्या आहेत 5.
चार पाच बकऱ्या जनलेले आहे पिल्लेवाले.
बरोबर, पिल्ल्यावाल्या आहेत. चालू झाले का ते आपण?
हा, दोन तीन पहिले झाले, बाकी तीन एक बकऱ्या चालू झाले.
अच्छा.
हो.
तर मित्रांनो, टोटल 80चं माप आहे आणि ही गाडी येते का, जसं की तुम्हाला आपण नेहमी सांगतो की आठवड्याला 2 गाड्या कंटिन्यू असतात. टोटल म्हणजे 150 ते 160 नग काठेवाडी शेळीचा विक्री असतो.
आता तुम्हाला सांगतो मी, हा ड्रायव्हर आहे, हाव सांगाल माल कस काय?
हां हां, माल कसं काय?
अच्छा है माल, एक नंबर माल है, बढ़िया.
अच्छा आहे माल. हो,
बच्ची गाभण बकरी है.
बट्टी गाभण बकरी आहे.
हाँ.
<laughs> मित्रांनो, बट्टी गाभण बकरी आहे. सगळ्या गाभण्या बकऱ्या आहेत, क्वालिटीच्या आहेत. केव्हा निघाले ते पण तुम्ही?
तिकडून आम्ही 3-4 वाजता निघालो.
3-4 वाजता निघाले का?
हो.
मित्रांनो, दुपारी 3-4 वाजता निघाले. आता सकाळचे 7:30 झालेले आहेत. तर आम्ही चाळीसगावला पोहोचलो आता. तर चला, क्वालिटी वगैरे तुम्हाला लोकलला 80 बकरी ना शेट, कमी बकरी थोडी.
आम्हाला जमा करायला 2 दिवस लागले या बकऱ्या. हो. मग 2 कुठं, 4 कुठं, 5 कुठं, अशा बकऱ्या गेले आम्ही.
बरोबर बरोबर, अशा बकऱ्या घेतल्या असेल.
4 गाड्या लावल्या जमा करायला. किती?
4.
4 गाड्या लावल्या.
बरं मित्रांनो, 4 पिकअप लावल्या होत्या जमा करण्यासाठी, शेड जमा करण्यासाठी, कारण की 80 शेडींचं माप हे कमी नव्हतं, भरपूर माप आहे 80 शेडींचं. तुम्हाला क्वालिटी दाखवतो. दर आठवड्याला तुम्ही क्वालिटी बघत असतात, दर आठवड्याला 2 गाड्या उतरत असतात. शेवटपर्यंत सगळे व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आता आम्ही हायवे सोडून गावात घुसतोय बायपासने.
हे बघा मित्रांनो, तेलंगी गाभण या.
बाबा. गाभण.
बघू द्या. हे बघा, शिंगडी, चेहरा पट्टी. ही पण बघा.
बघा वस्तू बाबा.
हे बघा.
बुक्क्या आहे अजून आता बाबा.
कालच्या.
कालच्या दिवसभर, काल 3 वाजता गाडी निघाली, त्याच्या अगोदर लोकल. हे बघा, माप केवढं लंब आहे.
बघा शेळी.
हो, हे बघा, बघा मित्रांनो.
तोलावरची.
हो,
पाट पाट लाल पाट.
हे बघा, क्या बात आहे.
बघा वस्तू.
बघा मित्रांनो, लाल तेलंगीमध्ये एक नंबर वस्तू आहे पण.
बघा.
हे बघा,
नाही, लाल पाट.
गाभण आहे, गाभण आहे. हे बघा, पाठ बघा, एक नंबर.
बघा कलर मध्ये तांबडा कलर एक नंबर आहे.
हे बघा, हे बघा,
शेळी.
हे बघा, जनलेली काय
गाभण आहे तोलावरची.
तोलावरची का? लयच फिट लागली ती एकदम.
दूध.
मला जनलेली वाटत होती ती, जनावर दिसत ती.
दुधाची इकडे.
हे बघा, इकडे दुधाची चालले. हे बघा चमक, क्या बात आहे, एकदम घोडाचं माप आहे.
त्या आहे ना, जिरून गेल्या त्या.
हा, प्रवासामध्ये काशी चोरून घेतात त्या.
हा, तोडून गेल्या परवा.
थकल्यामध्ये काशी जिरल्या जाता मित्रांनो. घरी गेल्यानंतर 2 दिवसानंतर त्या परत काय बघा दुधाची.
पाट दुधाची.
चांबरे चांबरे काही नको मला.
येऊ द्या आरामात, येऊ द्या, काय टेन्शन नाही, उद्या उद्या.
तेच सांगतो तुला.
हे बघा, हा जोडा जे मित्रांनो, ती एक गेली का?
दोन्ही सारखे आहे बरं आकाश भाई.
हा, सारखं आहे.
अभि तोलावरची, ती बी तोलावरची.
हे बघा तोलावरची, बघा बघा, मस्त एकदम.
एक सारखे आहे असं वाटतं, हिला लपडा तिला लपडा.
हो, एकदम घरगुती वस्तू राहील मित्रांनो, लाड करासारखी. हे बघा, हो, तोलावर एकदम मांडीवर.
गाभण आहे शेळी. दोन्ही एक घरचे आहे आकाश दादा.
बघा शेळी.
हे पण बघा, लाल तेलंग्या आज मस्त आणल्या, भरपूर दिसतात तेलंग्या.
या बनी.
हो.
गाभण शेळ्या कमीत कमी आका दादा 70च्या पुढे येतील.
हं. 75 शिडी म्हणे का?
70च्या पुढे माझ्या अंदाज 75.
हां. हो, माल एक नंबर भाई, तुम्ही बोला होता. हां, हे बघा, हे बघा, खाली गागर गोलवाड. हे बघा, हे बघा. कुठल्या जिल्ह्याची खरेदी शेटी?
2-3 जिल्ह्याची.
हा का?
अर्धा जुनागड आहे, अर्धा भावनगर आहे, अर्धा
बघा वस्तू आका दादा, नाक ओरिजिनल.
हो हो, वा, क्या बात आहे. हे बघा केवढं माप आहे. बघा मित्रांनो, माप एकदा चेहरा, शिंगड, पट्टी बघा, एकदम केवढं मोठं माप आहे. फुल स्ट्रक्चरची शेळी होती. हे बघा, हे पण पाठ क्या.
गावानी.
हो हो ना ना.
पहिले मध्ये बरं आका दादा, हे पहिल्या मध्ये हे हे
हे पण बघा, हळूहळू हळू आणि खाली मस्त नरम जागा थोडं बरं आहे.
असते असते. गेलेली.
मी जाणलेली बघा.
ही जनलेली पिल्ल्यावाली आका दादा ही.
हे बघा खाली का पावर बघा मित्रांनो, मूर्ती छोटी, कीर्ती बघा कशी आहे. बघा, चालता येत नाही शेळीला, अशी लागली. अशा प्रत्येक गाबणी शेळ्या मित्रांनो काठेवाडीमध्ये, काठेवाडी तुम्हाला लागलेली पाहायला भेटेल.
आज वेळेने माल मिळत नाही, पैसे
हां,
गाबणी शेळ्या भेटत नाही,
फेका लागत माल भेटायला.
पैसे बरोबर. हां, गाबणी तर कमी येते.
गाबणी शेळ्या भेटत नाही, शेवट पैसा द्यावा लागतोय असा विषय क्वालिटीला.
बरोबर. हे पण बघा.
बघा शेळी छोटी आहे पण खाली बघा शेळी कशी आहे.
हो, हे पण लाल लाल मध्ये पण आज तीन एक दिसत आहे, तीन चार
आहे ना लाल महिना
बघा कलर
अजून का?
आणि तोरावरची.
हो, हे पण तोलाची.
जवळची बरं का दादा ही.
हो, ही व्हाईट मित्रांनो, ही पण तोलावरची दिसते.
ते असेल ना तुला.
हे बघा,
पाय बरं त्याला.
काय बरं काय असेल ते.
पाय भरले का?
हा
आडू घ्या, मोठं माप आहे ते पण.
धीरे धीरे धीरे
हा? पाय भरून जाते उभे राहून.
उभे राहून राहून पाय भरले त्याच्यावाले.
इथे पुढे बसू पुढे.
हळू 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 हात लावा.
अरे शिर्डी इथे
पाय बघा, माप केवढा मित्रांनो.
उभे उभ्या त्या म्हणून ते पाय भरून जाते.
बघा वस्तू आका दादा.
जबरदस्त चीज आहे का. हळू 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 हळू. वजन मित्रांनो तिचं भरपूर आहे, त्याच्यामुळे तिचे पाय भरले गेले बघा.
हे हे हे
थोडं तिला उभीच ठेवावं लागेल, तेव्हा ते पाय व्यवस्थित राहील.
नाही नाही होऊन दिली काय अडचण नाही.
हां बघा, राहिली, उभी राहिली तिची तिची तिची
थोडं थकवायला लांबचा असा विषय लांबून आली ती.
लांब म्हणाली मित्रांनो, माप पण मोठे होऊन जातं त्याच्यामुळे.
उभी आली शेळी
हे बघा गाभा, हे आपण बघा केवढं मोठं माप आहे.
गाभण.
हे बघा.
बघा वस्तू बघा दादा.
हो, हे.
हे बघा.
गाडी पूर्ण एक नंबर आहे का दादा ही?
नाही, खरंच एकदम उंच पुरा लंब माप आहे.
अजून बुक्क्या शेळ्या त्या शेळ्या संध्याकाळी बघा 4 वाजता नंबर शेळ्या.
हां, चरल्यानंतर शेळ्या बघायच्या. संध्याकाळी तर काही पण पावर करतो शेळ्या. हे पण बघा केवढं मोठं माप आहे. क्या बात आहे.
हा म्हणतो ओरिजिनल वस्तू आका दादा.
हो, जबरदस्त क्वालिटी. हे बघा खाली लय लागायची, फुल लागेल डायरेक्ट.
शेळी सुटाची बाकी अजून.
बघा कशी चालते माप बघा मित्रांनो एकदा.
ही बघा वस्तू.
हे बघा ही.
बघा बघा माप केवढं आहे.
हो हो हो, केवढं माप आहे बघा हे पण. हे पण बघा शेवटपर्यंत मित्रांनो सगळं मोठं माप निघतंय बघा.
क्वालिटी चांगली आहे का दादा?
हो,
नंबर क्वालिटी.
दुधाची.
ही बघा परत लाल दुधाची 3 गाभण उतरल्या, ही चौथी जनलेली दुधाची. हे बघा आणि हे बघा पॉवरफुल.
हे दुधाची हे उतर.
हे बघा मोटर बघा मित्रांनो, मोटर म्हणतात जलपरी.
काय
ए कुठे राजू इकडे ते बघा सोड.
चालेल बघू द्या, बघू द्या.
बघा वस्तू
हे बघा जलपरी जनलेली जनलेली
दुधाची मोटर दे ओरिजिनल.
ओरिजिनल मोटर जलपरी. हे बघा
गाभण.
हे बघा गाभण
गाभण. हे बघा कलर मध्ये अजून युनिक कलर आला, युनिक कलर काठवाड्यामध्ये.
मध्ये आका दादा
हे बघा पाठ दुसऱ्यामध्ये ते पण. हे बघा हे पॉवरफुल म्हैस.
हिला आराम उतर. ती काय पाहिलं
घ्या
एकदम धीरे
तू पाय बरं घ्या बरं का तिना जर जर
हळूहळू बघा, बघू द्या बघू द्या शेट तिकडून. हा हे बघा क्या बात आहे बघा मित्रांनो.
बघा वस्तू आका दादा.
हे एक दादा बघता आले केव्हापासून पाहता सकाळ सकाळी. कुठलं गाव तुमचं? कसं वाटते क्वालिटी तुम्ही आज पाहताय, लाईव्ह पाहताय? हे बघा ही पाठ आहे बघा, पहिल्या वेतामध्ये पाठ.
बघा पहिल्या वेतामध्ये पाच आका दादा, पहिल्या वेताची.
हो,
आले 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 ना आया. पुढे पुढे राजू
हे बघा गरीबाची म्हैस,
पुढे आतून आता
लावून ते ओरिजिनल काठेवाडा का दादा.
जबरदस्त माप, क्या बात आहे. अरे कसं घ्या थोडं फिरवा मित्रांनो, ओरिजिनल एचएफ एकदम गीर <laughs> जबरदस्त
अख्ख्या गाडीचं नाक आहे दादा ते.
याच्यात नाही गिर.
गीर आहे गीर, खतरनाक क्वालिटी हा जबरदस्त.
एका टायमाला 2-8 लिटर दूध देते काका दादा.
या अशा शेळ्या दूध काढता एका टायमाला 2-2 लिटर दूध कसंही काढा मित्रांनो, जबरदस्त.
तिला ऑनलाईन 25ला मागली माझ्या पैसे.
मागितलं असेल सेट 100%.
पहिल्या वेताची,
तुला 35ला कमी नाही म्हणलं मी.
<laughs> खतरनाक क्वालिटी मित्रांनो.
या पहिल्या वेतामध्ये बघा
टॉपचं मॉडेल म्हणता मित्रांनो तिला, टॉपचं मॉडेल. चालली बघा ही चालते, एक नजर तुम्हाला दाखवतो तुम्हाला ही चालते ती.
पहिल्या वेतामध्ये पाच.
जिरून गेल्या त्या, जिरून गेल्या बकऱ्या या.
हा ना, कोण आपलं नाही का ते म्हणून लागेल ना मागे बाय.
बा म्हैस
हे बघा बघा मित्रांनो, ही पण वस्तू बघा, क्या बात आहे.
या बाई, या दोन तीन लक्षात राहत.
काय कुत्रा
घ्या घ्या घ्या. ही दुधाची वाटी बरोबर नाही.
गावाने
उतर खाली आप्पा, तू खाली उतर खाली, तू खाली ये ना, तो आनंद बघा, तू खाली तो नाही आहे ना बकऱ्या.
हे बघा, उतरले वाटतं सगळे. झाले झाल्या का? आहे का अजून? क्या बात आहे. हा, ते पण 80चं माप आहे बघा.
एक जण झाली आता.
हो, एक जण ते बघा गाडी तर मित्रांनो बघा.
जाऊ दे.
पाठ उतरा.
गोल कसं फिरवा सोडणार
पहिल्या वेतातली पाट आहे मित्रांनो ही बघा, जनायला आली आहे बघा कशी लागली पहिल्या वेतामध्ये इकडची.
पाठ बांधा मी.
तर खाली कुत्रा पाहिजे. तू काय सांगितलं मग?
हे पण बघा, ही
काय कुत्रा
ये इसको जानने में हो. जनली का जाण्याची बाकी?
नाही नाही, खाली होते ते आता. आता पिल्लू आला, पिल्लू आला आका दादा.
आता होईल. हे बघा, पिल्ला आलं बघा.
पाठ
हे बघा, बच्चा आलेलं आहे मित्रांनो बघा.
अण्णा सोड.
पहिल्या वेतामध्ये कशी लागली बघा ही पण बघा आता.
बघा पाठ आका दादा.
गावन पाठ ती बी सारख्या जोडा जोडा.
दोन्ही एक घरच्या एक सारखे.
तिचं बच्चा काढून घ्या.
अण्णा येतो माझा रे मायकाल नाही फिरवून.
हे पण बघा, क्या बात आहे. शेवटपर्यंत मित्रांनो क्वालिटी टॉपची. हा, हे बघा, शिंगडी एकदम कवळी, चेहरा पट्टी मा पहिल्या हातामध्ये बघा. हे पाठ पण पहिल्या हातामध्ये बघा, पाय भरले गेले बघा एवढा, कारण की 80 शेळ्या मित्रांनो, कमी शेळ्या नव्हत्या.
काय भरले गेले. एकटा पोऱ्या तरी त्यानं चांगला कव्हर केलं.
हा, एकटा मुलगा भरपूर कवर केलं, नवीन आहे तरी पण.
नवीन पोरगा आहे तरी बी.
बघा वस्तू आका दादा
हे बघा, क्या बात आहे.
क्वालिटी
हे पण बघा, ये फक्त बच्चांना लक्ष ठेवा ते कुत्र्यांपासून.
बघा.
हा, हे बघा, बटर बघा, बटर, हे बटर आहे, हे बटर बघा मित्रांनो.
शेळ्या शेळ्या छोट्या बच्चा पण शेळीला घर बघा कसं आहे क्वालिटी.
हिचे पाय भरलेला का? हे उडी उडी मारून दिल. हे बघा, क्या बात आहे.
कस काय वाटतो माल?
माल एक नंबर शेट, माल शेवटपर्यंत वारी क्वालिटी निघते एकदम.
बघा क्वालिटी.
हे बघा,
तोलावरची बी.
ठीक आहे.
हे बघा, हे पण बटर बघा, एकदम आफ्रिकन बोर दिसतोय मित्रांनो हाईटच्या.
बोर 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 जाते, बोर जात.
हे बघा,
हे बघा आका दादा.
हे बघा
आणि तुझ्या बघा पाय ना पुढे पुढे
मित्रांनो, चारा खूप खाली जी कचरा आहे, गबाळ हे खूप चांगलं भरपूर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे शेळींचे हाल जास्त होत नाही. जर गबाळ कमी असलं तर हाल होऊन जातं शेळीचं. पण शेळी एकही भरू दिलेली नाही, चांगल्या शेळी आणल्या, 80च माप आहे आणि शेळ्या एकदम व्यवस्थित आणल्या सगळ्या. बघा, सगळ्या पाठरा आहे, सगळं जवानीच्या आहे बरं का. इकडच्या दोन सोडून अच्छा,
इथे उतरा.
आता इथे इथे पाय बरं का.
हे पण जाणार राहिले का?
काय गेले.
पाय भरले
हा
दाबले गेले वाटतं. चला ते बघा मित्रांनो, क्वालिटी शेळ्या दिल्यानंतर पण अजून आज क्वालिटी बघा, एवढं माप आहे, जबरदस्त उंच पूर्ण माप आहे. शेळ्या दिल्यानंतर सुद्धा आता किती शेळ्या दिल्या आपण पूर्ण माप घेणार आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती माप होता आज आपलं?
आपल्या 80चं माप होतं आणि पहिले 20 होते.
80 पहिल्या 20, टोटल 100 होत्या.
100 होत्या.
बरोबर. आणि किती दिल्या मग आपण आज?
आज 25 विकले आपण.
25 विकल्या का?
हो.
बरोबर. कुठे कुठे दिल्या आपण आज?
आज इकडं धुळ्या पैसे एक जणाला 15 दिल्या.
हां, त्या बोरा बाबरावाल्यांना 15 दिल्या.
एक ते सांगे
चांगली वाला 4 दिल्या.
सांगलीवाल्या ताई होत्या, त्या ताईला 4 दिल्या,
4 दिल्या. 4 दिल्या. एक परत नामखेडला 3 दिल्या.
3 दिल्या. बरोबर बरोबर.
राजनगावला 2 3 दिल्या.
त्यांना पण 3 दिला का?
हां.
बरोबर बरोबर. अशा आपण आज 22 का 25 विकल्या, 25 शेळ्या विकल्या मित्रांनो बघा.
25 25 विकल्या.
आणि माप बघा अजून 25 विकल्यानंतर या म्हशीच्या म्हशी शेळ्या तुम्हाला इथं घ्यायला भेटणार आहेत. त्या पण कच्च्या वगैरे नाही, डायरेक्ट तोलावरच्या बघा.
तोलावरचा माल टाका दादा.
हे बघा खाली काशी बघा, म्हणजे उचकायचं काम नाही, डायरेक्ट दिसतंय.
आता दादा हे तिथं कधी असे कधी कानात दिसले ना माणसाच्या अंगात येतं.
हां, अंगात तर घेऊ किती घेऊ. हा बरोबर बरोबर.
हा, पण ते दामच हिशोब न करत नाही आता, कारण की माल राहिलेला नाही.
हां, माल राहिलेला नाही आहे. आणि त्यांच्याही म्हणजे चांगलं वाटतं त्यांना मोठ्या शेळ्या ठेवायचं, ते पण देत नसते लवकर.
हा, देत नाही ना. आपण तोंडात दाम दिलाय त्यांना, तोंडात दाम दिलाय.
हां बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, असं मोठं मशनीच्या मशनी माप आहे.
बघा ना आका दादा.
हो, हे बघा बघा तुम्ही. तर ही क्वालिटीसाठी जर व्यापाऱ्याला जशी क्वालिटी दिसली लगेच किती पैसे टाकून किती घेऊ असा विषय असतो. बरोबर. हे बघा, आणि दावण कमी पडलेली तिकडे अजून तुम्हाला शेळ्या दाखवतो मी तुम्हाला. हो
आज या 75 शेळी गाभण येईल होती.
हां, 75 का पण.
75 5च शेळ्या दुधाच्या.
बरोबर.
हे बघा आका दादा.
म्हणजे असं धरून चला 100मधून आता 25 गेलेले आहेत, तर अजून 75 शेळ्या आपल्यापाशी आजच्या तारखेला आहे मित्रांनो.
हा आहे.
म्हणजे पूर्ण गाडीचा लोड जसं तसं आहे अजून, असं धरून चला तुम्ही.
आणि पूर्ण हायस्ट क्वालिटीची आहे.
आणि हा बघा टॉपचा माल आहे, 2026चा नवीन मॉडेल आहे, पूर्ण न्यू न्यू लॉन्च झालेला माल आहे मित्रांनो हा 2026चा, तुम्ही बघू शकतात.
आम्हाला खराब माल पटत नाही.
बरोबर.
भले पैसे का देणार ना, नाही नको आता चालतो, पण गिऱ्हाईकला नाराज करायचं नाही.
हां हो हो. गिरायकला नाराज करायचं नाही. गिरायक आलं म्हणजे गिरायकने म्हटलं पाहिजे खरंच आपण शेळ्या घेतल्या.
हा, शेळ्या घेतल्या.
बरोबर. मित्रांनो आज जो दाम लावला कस्टमरांनी, एका जणाने लावला 22,500, हां, आणि एका जणाने लावला त्या आपण 20,000 दिल्या त्या ताईंना शेळ्या. हां, त्याच्यानंतर मित्रांनो अजून परत ह्या शेळ्या हां त्यांना कशा दिल्या?
राजनगावला 22,500 दिल्या त्यांना.
त्यांनाही 22,500 दिला. बरोबर. आणि ते जे बोया बाबर म्हणून पारोळा तालुक्यात आहे मित्रांनो, त्यांनाही दिला 20,100 असं काय दिला ना.
हा,
हां, तर अशा शेळ्या मित्रांनो आज दाम बघा, विचार करा, असा दाम लागलेला आहे.
क्वालिटी पूर्ण चांगली आहे.
हां, आणि अजून पण बघा पूर्ण एक दाणे माल तुम्हाला इकडे <clears throat> बघायला भेटणार आहे,
पूर्ण 8 दिवस 15 दिवस होणार खाली होणार मला.
असा माल आहे. हा, हे बघा इकडे शॉर्ट पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो बघा.
बघा ना क्वालिटी आता दादा. हे बघा
हे बघा, हे बघा सगळ्या म्हणजे महिन्याच्या आत खाली होणाऱ्या शेळ्या हा,
पूर्ण मांडीवरचा माल आहे डायरेक्ट. बघा
महिना नाही हो, 8 दिवसाच्या आत.
पूर्ण दावणीमध्ये, पूर्ण दावणीमधलं, पूर्ण दावणी सांगतोय असं.
8 दिवस
हा, 8 दिवसाच्या
हां, म्हणजे
8 दिवस 15 दिवस बस,
आत येतात.
बरोबर.
याच्यावर नाही घेऊ शकत एवढी गॅरंटी.
हां, काही ते एकदम मांडीवरचे आहेत, काही 8 दिवस काही 15 दिवस, म्हणजे पूर्ण शेळीमध्ये तुम्ही जर म्हणशाल ना तर महिना एकही शेळी महिन्यानंतर त्यांना जास्त महिन्याच्या आत जाते सगळ्या.
16 वर्ष डायरेक्ट. हे बघा बघा लाल तांबड्या
हे बघा, हे पण हे बघा, आणि बाकी तिकडे या बघा, या आपण सगळं तोलवरचं.
माझ्या पैसे तुम्ही मारा तिकडे त्या सुद्धा बघा पल्लीवरच्या बकऱ्या जवळच्या बकऱ्या त्या.
गाबरी शाय आहे तिथं बी, पण मग नेमकं दावण अपुरे पडले म्हणून बांधायला जागा नाही.
हो बरोबर बरोबर. दावण कमी पडले त्याच्यामुळे मित्रांनो दावणवरती एवढ्या शेळ्या बांधून दाखवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला चेहरापट्टी दाखवतो मी पुढून जाऊन. हे बघा चेहरापट्टी बघा, एकदम कवडी शिंगडी खिल्लार एकदम. हे बघा शिंगडी 2-2 2.5-2.5 इंचीची फक्त शिंगडी मित्रांनो बघा. काही असतील तिसऱ्या वेतामध्ये फक्त, पण काही दुसऱ्यामध्ये आहेत. हे बघा दुसरं तिसरं दुसरं तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटेल.
त्या मोठ्या शेळ्या बाजूला ते मोठी आकाश दादा आहे.
या बघा, ह्या मोठं मोठं माप आहे एकदम, या पूर्ण दुधाच्या.
मोठा माप म्हणजे या शेळींनी 2-2 लिटर दूध दिलं पाहिजे एका टायमाला.
हो पूर्ण मशनी या डायरेक्ट. या गुजरातचा अमूल दूधवाल्याच्या पुऱ्या मशनी या डायरेक्ट मित्रांनो, जबरदस्त पॉवरफुल. हे बघा, घ्या सोळा.
आता जी गाडी येणार आहे का ते सुद्धा पुरं असं माप रे 70चा 70 पूर्ण असं माप आहे ते सुद्धा.
हा 70 70 पूर्ण असं माप अजून. हा मित्रांनो, जसं तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, शेठ यांच्या डायरेक्ट आठवड्याला 2 गाड्या, म्हणजे 80 नगाची एक गाडी, ती पण 80 धरून घ्या, 160 हजार राऊंड फिगर 150 नग आठवड्याला 150 शेळींचा विक्रा आहे होलसेल रेटमध्ये.
हा हा
नाही टेन्शन, काहीच टेन्शन नाही. हे बघा पोरींना बाजूला इकडे.
ती थकलेली गाडी
हा ती हे बघा काय माप होतं ते, वजन जास्त असल्या कारण थकून जाते शेळी. हे बघा काय शेळ्या बघा, हे माप बघा मित्रांनो.
काय अडचण नाही, पण शेळ्या पण नांगरी गाडी बघा वस्तू आकाश दादा,
एक एक दोन दोन घ्या, अशा घ्या, पुढे घ्या. हे बघा बघा मित्रांनो क्वालिटी एक.
गरीबाच्या म्हशी द्या,
हो हे बघा एवढ्या वजनाच्या जबरदस्त म्हशी मित्रांनो. तुम्ही शांत बसा.
आम्हाला नफ्फाची आशा नाही, फक्त आम्हाला आहे ना बुक्की कशाची, आम्ही क्वालिटीचे बुक्की आहे.
हो हो क्वालिटीचे बरोबर क्वालिटी भेटायला पाहिजे फक्त.
हा
नावावर कस्टमर आला पाहिजे आकाश दादा.
हो हे बघा अशा ना गोल फिरावा. बघा मित्रांनो काय माप आहे, एकदम टायगर टायगर उरले म्हणता येणार नाही सर.
आता कोणी म्हणाले उरलेल्या शेळ्या असं कोणी म्हणाल का?
पूर्ण गाडीचा म्हणजे गाडीची ना 75 शेळींची.
हा
हा हे बघा आता ते ताई आली, त्या ताईंचा दाम बजेट कमी होता म्हणून ते छोट्या शेळ्या घेऊन गेल्या त्या ताई.
बघा
आता ज्या दादांनी 22,500च्या घेतल्या त्यांनी टॉपचं मॉडेल घेतलं. अजून 22,500 वाले नग तुम्हाला मित्रांनो तर बघायला भेटेल. या हा या काही कमी आहे का बघा बरं. या या जोडा देत नाही मित्रांनो, 50 लाखाचा विषय असतो, पण ते पट्टीमध्ये कसं असतं, पट्टीमध्ये करून घ्यावं लागतं. एक सिंगल शेडीला लय मित्रांनो दाम असतो, कारण तिथं देखील ते सिंगल देत नाही वाड्यावाले. यांना जर शेड्या घ्यायच्या टॉपच्या त्याच्यामध्ये हलके एक दोन घ्यावे लागते. हे बघा
नाव ठेवायला जागा नाही.
डबल अड्डे मार डायरेक्ट.
हे बघा
येतो
हे बघा
पहिले
हे बघा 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 मित्रांनो, विचार करा 22 आपलं 25 शेड विकल्यानंतर ही क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटते.
आले कासोटे पाहिजे.
बघा शिंगडी, चेहरापट्टी, पूर्ण शेळीचं स्ट्रक्चर बघा, कोठा बघा शेळीचा. असं वाटतं 3 पिल्ले काढते पण 2 पिल्ले असे मजबूत काढता मित्रांनो.
बघा वस्तू
म्हणजे साध्या शेळीचे 8 दिवसाचे पिल्ले तिचे एका दिवसाचे पिल्ले असतात मित्रांनो. अशा जबरदस्त पिल्ल्यांची ग्रोथ असते याचीवाली. हे बघा
मोकळे कातोड्या ते.
हो, तुम्ही पाहू शकतात एकदम क्वालिटीचं.
हे बघा.
हे बघा, इकडची कातराची राहिली वाटतं त्यांच्यावाली. अशी गोल फिरवा. हे बघा, शेळी कातरल्यानंतर कशी दिसते आणि नाही कातरलं कशी दिसते बघा. आता कातरल्यानंतर कशी चमक आहे बघा इकडची. क्या बात आहे. हे बघा अजून.
जवानीचा माल आहे, वयस्कर नाही.
हा हा,
पहिल्या पहिल्या दाबाच्या पाठी द्या.
बघून घ्या, चेहरा पट्टी बघून घ्या तुम्ही.
पहिल्या जापाच्या मित्रांनो बघा. बरोबर. हे बघा, पहिल्या जाप्यामध्ये हे वाढणार माप मित्रांनो.
हा.
तिसरा मेतामध्ये हे पण माप मोठं होईल. येऊ द्या, येऊ द्या. फिरावा अशा शेळ्या, दोघी शेळ्या दिसू द्या. घ्या तिकडं. हे बघा, बघा मित्रांनो, क्वालिटी एकदम जाफराबादी ओरिजिनल. किती शेळ्या बघा. अजून 2-3 दिवसामध्ये लगेच दुसरी गाडी आहे. आठवड्याला 150 शेळींचं मित्रांनो रेकॉर्ड असतं आठवड्यामध्ये.
कोण्या बघा आकाराला.
एक आठवडा बघा होंडा जोडा. आणि क्वालिटी पूर्ण अशीच हा, कारण की विजूभाऊ आणि शेठ या रामदास शेठ यांना हलक्या शेळ्या आवडत नाही बिलकुल बी. खरेदीला गेले म्हणजे दाम कुठला कुठं होत्या.
आम्ही बेकार बकरी आणत नाही, आम्ही दात पडेल बकरी आणत, मुख्य धान्याची बकरी आणणार नाही.
बहिणी बहिणी आका दादा, बहिणी बहिणी काय करच्या
बरोबर. हे बघा, दोघी एका घरच्या बहिणी बहिणी बघा, शिंगडी बघा एक सारखी.
बहिणी बहिणी
हे बघा.
बहिणी बहिणी
हा चोपा,
आम्ही बहिणी बहिणी.
तुम्ही बहिणी बहिणी. हे बघा,
बघा लाल कलर मध्ये.
हे बघा मित्रांनो कलरमध्ये. हा, 2 मिनिटं एक दाखवायचं आहे कस्टमरांना मित्रांनो. जे कोणी ना घाबरता, जे बकरीला गठन वगैरे बघा, असे ऑटोमॅटिक येते बसून जाते.
ते काय काही येईल ना ते फुटून जाते.
तिला काही टेन्शन नसतं. हा, त्याला काही घाबरासारखं नसतं मित्रांनो. हे बघा किती मोठ्या प्रमाणात शेळ्या आहे. आणि इथं तुम्हाला मित्रांनो एक सूट असणार काय माहिती का, तुम्ही या आता 75 शेळ्या आहेत, याच्यामधून तुम्हाला पटेल ती शेळी तुम्ही तुमच्या हाताने काढा.
या बा या बा कोलीवरच्या शेळ्या.
हे बघा मांडवरच्या बघा, हे बघा मांडवरच्या शेळ्या बघा. हे बघा, या दावणीला बांधल्या नाही त्या शेळ्या बघा. ही बघा, ही दुधाची दिसते जबरदस्त. हे बघा दुधाच्या मोटरी. हे बघा, हे माप पहा तुम्ही या शेळ्या पहा. आणि काय खाता बघा तुम्ही, खायला बघा. जर समजा याच्यात तुम्ही 10 शेळ्या घेऊन गेला, तुमच्या पाशी एकदम मुबलक प्रमाणात चारा असेल तर काय बनतील त्या शेळ्या, जबरदस्त बनतील मित्रांनो. बघा गुजरातमध्ये आता यांच्यापाशी एवढं आहे का, याच्यापेक्षा डबलला एक एक व्यक्तीपाशी शेळ्या असतात तिथं, तरी शेळींची क्वालिटी ही तुम्हाला बघायला भेटते. तर जर समजा तुम्ही 10-5 घेऊन जाताय तर तुम्ही कशी टीप ठेवाल पाहिजे मित्रांनो. बघा हे बघा क्वालिटी.
आम्हाला वस्तू आवडली, आम्ही पैशाकडे पाहत नाही.
हां बरोबर,
भले 2 रुपये नफा भेटो का नाही भेटो, पण क्वालिटी घेतो आम्ही.
हां हां, क्वालिटी घेता.
तर मित्रांनो, घ्यायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, बरोबर. एवढा 2 दिवसामध्ये तुम्हाला हा माल दिसणार नाही डोळ्याला, लगेच साफ होतो. पण लवकरात लवकर संपर्क साधा. किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितल्या जातील. समोर आल्यावर त्या किमतीमध्ये कमी जास्त होऊन जाईल, काही अडचण नाही. हे माप बघा.
चालेल.